25 जानेवारीला म्हणजेच उद्या मनोज जरांगेंचं मोठ्या संख्येनं मराठा बांधव हे नवी मुंबईमध्ये दाखल होणार आहेत. त्या पार्श्वभूमीवर नवी मुंबईत तयारीला वेग आलाय. शहरातील मैदानं, सामाजिक सभागृह, शाळा, एपीएमसी मार्केट आदी ठिकाणी राहण्याची, जेवणाची आणि पार्किंगची सोय करण्यात आलेली आहे. नवी मुंबई महानगरपालिका, सिडको, पोलीस आदी प्रशासनाकडून मराठा समन्वयकांनी मदतीचं आवाहन केलं. नवी मुंबई एपीएमसीमध्ये 25 आणि 26 जानेवारी रोजी बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. राज्यभरातून येणाऱ्या मराठा बांधवांचा 25 तारखेचा रात्रीचा मुक्काम हा नवी मुंबईत असेल. मराठा बांधवांच्या सोयीसाठी आढावा बैठक घेण्यात आली. त्यात 25 आणि 26 जानेवारीला एपीएमसी बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे.
इतकं मोठं वादळ येत आहे, त्यामुळे सोय किती केली तर ती अपूर्ण होणार आहे, परंतु जेवढी होईल त्याप्रमाणे सोय करण्याच्या बाबतीत मला निर्णय घेतोय. मागच्या काही दिवसापूर्वी जी मीटिंग झाली होती त्या मीटिंगमध्ये मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक आणि आमची बैठक होते, त्यामुळे असं आपण सर्वांनी आम्ही ठरवलं होतं की नवी मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमधले 5 मार्केट 175 एकरमध्ये वसलेले मार्केट आहे. त्या पाचही मार्केटमध्ये पूर्णपणाने येणाऱ्या सर्व आपल्या समाज बांधवांना या ठिकाणी थांबवायचं. त्यामध्ये कांदा बटाटा मार्केटमध्ये जरांगे पाटील स्वतः मुक्काम करतील ते ऑक्शन हॉलला, आणि त्याचबरोबर महिला भगिनींना आम्ही कांदा बटाटा मार्केटमध्ये या ठिकाणी व्यवस्था करतोय. आणि त्याचबरोबर बाकीच्या फ्रूट मार्केट, धान्य मार्केट, मसाला मार्केट आणि भाजी मार्केट 5 मार्केटमध्ये मग बाकीचे आलेल्या समन्वय करू. हा रस्ता पूर्ण बंद करायचा आणि तिथे सगळ्या व्यापाऱ्यांनी आणि सगळ्यांनी आम्ही त्यांना जेवणापासून व्यवस्था करण्याच्या बाबतीत मला निर्णय घेतलेला आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.